बेळगाव जिल्हा फुटबॉल असोसिएशन BDFAमध्ये गेल्या काही महिन्यापासून सुरू असलेले गैरव्यवहार, निधीतील अनियमितता आणि पारदर्शकतेअभावी फुटबॉल क्लबचे पदाधिकारी, प्रशिक्षक आणि खेळाडू एकत्र येऊन आवाज उठवत आहेत. गणाधीश हॉल, बेळगाव येथे BDFAची वार्षिक सर्वसाधारण सभा AGM आयोजित करण्यात आली होती. मात्र बैठकीदरम्यान अनपेक्षित प्रकार घडला. काही क्लब प्रतिनिधींना पात्र नाहीत या कारणावरून सभागृहात प्रवेश नाकारण्यात आला. त्यामुळे वातावरण तणावपूर्ण बनले. सभागृहाबाहेर थांबवण्यात आलेल्या सदस्यांनी हे अलोकशाही वर्तन असल्याचा आरोप यावेळी केला आहे. क्लब प्रतिनिधींचा आरोप आहे की BDFAमध्ये गेल्या 14 वर्षापासून तेच पदाधिकारी कार्यरत आहेत, जे कर्नाटका स्टेट फुटबॉल असोसिएशन KSFच्या नियमांच्या विरोधात आहे. KSFच्या संविधानानुसार अध्यक्षपदाचा कार्यकाळ जास्तीत जास्त 12 वर्षाचा असू शकतो. तरीही तो नियम मोडून सत्ता टिकवून ठेवली जात असल्याचा गंभीर आरोप यावेळी करण्यात आला आहे. क्लब प्रतिनिधींनी मांडलेल्या मुख्य मुद्द्यांमध्ये रुपये 9.25 लाख रुपयांची अनधिकृत रक्कम काढणे, 2023-24 लोकमान्य ट्रॉफीच्या विजेत्यांना रुपये 1.50 लाख बक्षीस न देणे, 2 वर्षापासून वार्षिक सभा न घेणे आणि ऑडिट रिपोर्ट 21 दिवस आधी न देणे अशा गंभीर अनियमिततेच्या बाबींचा समावेश आहे. काही सदस्यांनी सांगितले की ऑडिट रिपोर्ट केवळ व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवण्यात आला, जे KSFच्या नियमानुसार अमान्य आहे. तसेच फ्रीज असलेल्या खात्यातून रुपये 5.28 लाखाची रक्कम अन्य खात्यांवर हस्तांतरित करण्यात आली, असा आरोपही यावेळी करण्यात आला आहे. 2023मध्ये झालेल्या ज्युनियर नॅशनल फुटबॉल टुर्नामेंट दरम्यान आर्थिक गैरव्यवहार झाल्याचे उघड झाल्यानंतर KSFने 4 जून 2025 रोजी BDFAला निलंबित केले होते आणि 5 जुलैपर्यंत नव्या निवडणुकीचे आदेश दिले होते. मात्र हा निर्णय नंतर अचानक मागे घेण्यात आला. याच पार्श्वभूमीवर आता पुन्हा एकदा AGM आयोजित करण्यात आले, पण त्यातही नियमभंग झाल्याचा आरोप होत आहे. क्लब प्रतिनिधी प्रणय शेट्टी आणि पदाधिकारी यांनी या बेकायदेशीर सभेचा निषेध नोंदवत वॉकआउट केला.
आज बेळगाव डिस्ट्रिक्ट फुटबॉल असोसिएशनची ॲन्युअल जनरल बॉडी मीटिंग होती. 21 दिवस अगोदर प्रायर नोटीस द्यावी लागते. त्यांनी आपल्या लेटर पॅडवर नोटीस दिली नाही. व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांनी सगळ्या मेंबर्सना पाठवली, पण it was not on letter pad. Second, आम्हाला ऑडिटेड रिपोर्ट त्यांनी 21 दिवस अगोदर द्यायला पाहिजे होते. ते पण त्यांनी आम्हाला 23 ऑक्टोबरला व्हॉट्सअप थ्रू पाठवलं, which is wrong. Third, Karnataka state football असोसिएशननं 2023, 2024 आणि 2025 आणि 2026, 24-25 याचे दोघांचेही AGM घ्या म्हणून सांगितलं होतं. तर ते आज आम्हाला मीटिंगमध्ये गेल्यावर सांगतात की आम्ही आता तुम्हाला सांगतो की ती पण मीटिंग घेणार म्हणून. ते असं होत नाही, कारण त्याचीही नोटीस आम्हाला 21 दिवस अगोदर मिळायला पाहिजे होती. तर मी कॉस्मॅक्स स्पोर्ट्स क्लबचा प्रेसिडेंट प्रणय शेट्टी, चौगुले स्पोर्ट्स क्लब आणि आपल्या फास्ट फॉरवर्डचे प्रेसिडेंट, आम्ही त्यांना हे ऑब्जेक्शन घेतले याबद्दल आणि आम्ही म्हटलं हे मीटिंग इलिगल आहे म्हणून आम्ही वॉकआउट केलं.